नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे baliraja corner या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, खरीप हंगाम 2023 असेल तसेच रब्बी हंगाम 2023मधील ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा भेटलेला नव्हता, तसेच काही शेतकऱ्यांना 25% पीक विमा भेटलेला होता, अशा शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 2023मध्ये खरीप हंगामातील काही शेतकऱ्यांना 25% अग्रिम स्वरूपातील रक्कम देण्यात आलेली होती, तर काही शेतकऱ्यांना 25% देखील रक्कम देण्यात आलेली नव्हती. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 25% ज्या शेतकऱ्यांना रक्कम भेटलेली होती अशा शेतकऱ्यांना 75% आणि ज्या शेतकऱ्यांना अद्यापही भेटली नव्हती अशा शेतकऱ्यांना आता यामध्ये 100% हा पीक विमा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 34 जिल्ह्यांमध्ये या पीक विम्यासाठी अर्ज करण्यात आलेले होते, परंतु या 34 जिल्ह्यांमधील काही ठराविक महसूल मंडळांनाच हा पीक विमा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. यामधील कोणते जिल्हे असतील, तसेच या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळांना हा पीक विमा देण्यात येणार आहे, तसेच कोणत्या पिकांसाठी हा पीक विमा असेल, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यात 2023मध्ये खरीप हंगामातील 75% उर्वरित पीक विम्याचे वाटप 34 जिल्ह्यांमध्ये सुरू झाले आहे. मित्रांनो, पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार यामध्ये जर पाहिलं तर काही जिल्ह्यांमध्ये 50%पेक्षा कमी अहवाल असेल तर अशाच महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात यामध्ये जर पाहिलं तर 34 जिल्ह्यांमध्ये पीक विमा मंजूर झाला असून ज्या शेतकऱ्यांना अद्याप आतापर्यंत अजिबात पीक विमा मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांना देखील यामध्ये आता हा पीक विमा देण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा शेतकऱ्यांना पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार पीक विम्याचे वितरण हे सुरू करण्यात आले आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत अजिबात हा पीक विमा मिळालेला नसून आता या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप हे होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, पीक विमा कधी मिळणार हा प्रश्न राज्यातील आतापर्यंत पीक विमा न मिळालेल्या शेतकऱ्यांना पडलेला होता, परंतु मित्रांनो, आता या शेतकऱ्यांना हा पीक विमा देण्यात येणार आहे. मित्रांनो, जिल्हाधिकारी यांच्या अधिसूचनेनुसार 25% अग्रिम पीक विम्याचे वाटप हे पूर्ण झाले आहे. आता पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार 50 पैसेपेक्षा कमी आणेवारी असलेल्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत अजिबात पीक विमा मिळालेला नाही आणि ज्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळालेला आहे अशा सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, आचारसंहिता लागण्यापूर्वी या शेतकऱ्यांना हा पीक विमा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पहिल्या टप्प्यात खरीप हंगामातील पिकांना 25% मदत देण्याचे आदेश असतानाही अपुऱ्या पावसामुळे मदत नाकारणाऱ्या पीक विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांची पालकमंत्र्यांनी चांगलीच खरडपट्टी काढलेली आहे. मित्रांनो, कापूस उत्पादक तसेच उर्वरित पात्र शेतकऱ्यांना 8 दिवसात मदत न दिल्यास त्यांच्या कार्यालयावर आंदोलन करणार आहे. शिवाय पीक विमा कंपनीवर थेट गुन्हे दाखल करण्याचा इशाराही पालकमंत्री दादा भुसे यांनी दिलेला आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पालकमंत्री दादा भुसे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात ओरिएंटल क्रॉप इन्शुरन्स कंपनीच्या अधिकाऱ्यांचा सहभागात आढावा बैठक पार पडली. पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 105 कोटींची मदत करण्यात येणार आहे. या रकमेपैकी 57 कोटी 46 लाख रुपये वितरित करण्यात आले आहेत. या व्यतिरिक्त विमा कंपनीला राज्य सरकारकडून 406 कोटी रुपयांचे वाटप हे करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांची अवस्था अत्यंतच बिकट आहे. खरीप हंगामातील सोयाबीन, मका, बाजरी, कापूस, मूग, भुईमूग, वाटाणा आणि भात या पिकांना 50% अधिक नुकसान झाले आहे. तसेच शासनाच्या सूचना असूनही पीक विमा कंपन्या कापूस उत्पादकांना मदत देण्यास अयशस्वी ठरत असल्याच्या मुद्द्यावरून चर्चा झाली. त्यामुळे संतप्त झालेल्या पालकमंत्री दादा भुसे यांनी नियमाचे पालन करणाऱ्या शेतकऱ्यांना विमा मदत का दिली जात नाही असा सवाल केला. मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांची अवस्था बिकट आहे. त्यांनी विमा अधिकाऱ्यांना कधी शेतकऱ्यांच्या धरणाला भेट दिली आहे का असा सवाल केला. या प्रश्नाचा पीक विमा कंपन्यांच्या प्रतिनिधींकडून हसतमुख उत्तर दिले. त्यामुळे शेतकऱ्यांची निराशा वाढली. त्यांची चेष्टा करून त्यांची परिस्थिती बिकट करू नये. त्यांनी भर दिला की विमा अधिकारी धर्मादाय किंवा धर्माच्या कृत्याखाली गुंतवलेले नसतात, परंतु सरकारकडून पैसे घेतात. काम करून घेणे हा आमची जबाबदारी आहे. तर आम्हाला या मदतीची गरज आहे. 8 दिवसात या प्रकरणाची योग्य ती दखल घ्यावी असेही दादा भुसे यांनी यामध्ये सांगितलेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 8 दिवसात शेतकऱ्यांना मदत न मिळाल्यास विमा कंपन्यांच्या कार्यालयावर शेतकऱ्यांसह आंदोलन करू असा इशारा पालकमंत्री दादा भुसे यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, काम करून घेणे ही आमची जबाबदारी आहे आणि आम्हाला तुमच्या मदतीची गरज आहे. 8 दिवसात या प्रकरणाची योग्य ती दखल घ्यावी असेही दादा भुसे यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, यामधील पाहिलं तर या पीक विमा कंपन्यांमार्फत या पीक विम्याचे वाटप हे 8 दिवसात शेतकऱ्यांना करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सोयाबीन आहे, मका, बाजरी, कापूस, मूग, भुईमूग, वाटाणा आणि भात या पिकांना हा पीक विमा देण्यात येणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अद्याप ही पीक विमा भेटलेला नव्हता अशा शेतकऱ्यांना आता 100% पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना या अगोदर 25% अग्रिम रक्कम भेटलेली होती अशा शेतकऱ्यांना आता 75% पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया एका अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.